नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. छान छान गोष्टी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया नेहरूंच्या कोणत्या चुकांमुळे पाकिस्तानमध्ये कश्मिरचा हा भाग गेला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी जम्मू कश्मिर भारतामध्ये विलीन झाला. सत्तावीस ऑक्टोबरला कश्मिरला वाचवण्यासाठी भारतीय सेना श्रीनगरमध्ये पोहोचली होती. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अशा काही चुका केल्या होत्या की ज्यामुळे कश्मिर संबंधित शिक्षा आजही आपला देश सोसत आहे. ज्या पी ओ के वर्णन आता इतके वाद सुरू आहेत ते पी ओ के आपल्या भारताकडेच असते. इतक्या वर्षांमध्ये ज्या पद्धतीने कश्मिरमध्ये आतंकवाद वाढला तो वाढायलाच वाढलाच नसता. कश्मिरी पंडितांनी पळून जावे ला लागले नसते जर पंडित नेहरू नेहरूंनी त्या चुका केल्या नसत्या तर. पंडित नेहरूंनी केलेली पहिली चूक, जिथे आपल्या सैन्याला अगोदर पोहोचायला हवे होते तेथे आपले सैन्य उशिरा पोहोचले. भारतामध्ये जम्मू कश्मिर व विलिनीकरण सव्वीस ऑक्टोबरला झालं. सत्तावीस ऑक्टोबरला भारतीय सैन्य श्रीनगरमध्ये पोहोचले. पण जम्मू काश्मीरवरती पाकिस्तानने हल्ला करायला सुरुवात नेमकी कधी केली होती? पाकिस्तानी आपल्या हल्ल्याची तयारी भारतीय सैन्य पोहोचण्याच्याच पाच दिवस अगोदर म्हणजेच बावीस ऑक्टोबरला हल्ला सुरू झाला होता. पाकिस्तानवरून जवळजवळ दोनशे तीनशे ट्रक बावीस ऑक्टोबरला कश्मिरमध्ये घुसले होते. या ट्रकमध्ये पाकिस्तानी सैन्य नव्हे तर हल्ला करणारे पाकिस्तानी हल्लेखोर होते. त्याची संख्या जवळजवळ चार ते पाच हजारांची होती. त्या पाकिस्तानी हल्लेखोराचं नेतृत्व ते पाकिस्तानी सैन्य करत होते, जे त्यावेळी सुट्टीवर होतं. तत्कालीन गृहसचिव व्ही पी मेनन यांनी आपले पुस्तक The Story of the Integration Indian States यामध्ये लिहिलेले आहे की हल्ला करण्यासाठी आलेले ते पाकिस्तानी हल्लेखोर एका पाठवून एक भाग आपल्या ताब्यात घेत होते. ते चोवीस ऑक्टोबरला श्रीनगरच्या जवळ पोहोचले होते. तेव्हा माहुरा पॉवर हाऊस जवळ पोहोचले. त्यानंतर त्यांनी तो पॉवर हाऊस बंद करून दिला, ज्यामुळे पूर्ण श्रीनगरमध्ये काळोख पसरला. त्या हल्लेखोराचं म्हणणं होतं की दोन दिवसांमध्ये आम्ही श्रीनगर आमच्या ताब्यामध्ये करू आणि ईद आम्ही श्रीनगरमधील मस्जिदमध्ये साजरी करू. बावीस ऑक्टोबरला पाकिस्तानने घुर घुसखोर पाठवले होते, पण भारत सरकारला मात्र चोवीस ऑक्टोबरला हे माहीत पडलं की पाकिस्ताननं पाठवलेले घुसखोर हे पी ओ केच्या मुझफ्फराबादपर्यंत आलेले आहे आणि त्यांनी तिथे ताबा मिळवला आहे. आता ते श्रीनगरच्या दिशेने कूच करत आहे. चोवीस ऑक्टोबरला जम्मू काश्मीरचे महाराज हरिसिंगने भारत सरकारकडे मदत मागितली. भारत सरकारला ही माहिती देण्यात आली की कश्मिरमधील हल्लेखोर जलद गतीने पुढे सरकत आहेत आणि सर्वत्र लूटपाट करत आहेत. त्या त्यानंतर लगेच पंचवीस ऑक्टोबरला लॉर्ड माउंटबॅटन यांच्या हक्ष अध्यक्षतेखाली डिफेन्स कमिटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये महाराजा हरिसिंगच्या मदतीचे याचनेला मान्य केले गेले. त्यानंतर तिथे सैन्य पाठवण्याबाबत चर्चा केली गेली. लॉर्ड माउंटबॅटन यांनी या गोष्टीवरती जोर दिला की भारतीय सेना तोपर्यंत ॲक्शन घेणार नाही जोपर्यंत भारत सरकारकडे पूर्ण माहिती येत नाही. महाराज हरिसिंग स्वतः सांगत होते की हल्लेखोर कश्मिरमध्ये घुसले आहेत, तरी देखील पूर्ण माहितीची भारत सरकार वाट पाहत होते. श्रीनगर पूर्णपणे काळोखामध्ये बुडालेले होते. लॉर्ड माउंटबॅटन यांनी आपले म्हणणे मांडले होते त्या पण त्यावेळी आपला भारत देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यांनी जर का पुढाकार घेतला असता तर योग्य राहिले असते, कारण त्यावेळी भारताचे प्रतिनिधित्व पंडित जवाहरलाल नेहरू करत होते. पंचवीस ऑक्टोबरला चालू घडामोडींची माहिती घेण्यासाठी गृहसचिव व्ही पी मेनन यांना कश्मिरमध्ये पाठवले गेले. तेथील परिस्थिती पाहिल्यावरती बी पी मेनन यांनी देखील भारत सरकारला हीच माहिती दिली की कश्मिरमधील परिस्थिती फार गंभीर आहे. तेव्हा सव्वीस ऑक्टोबरला ब्रिटिश आणि भारतीय अधिकाऱ्यांनी नेमकी काय ॲक्शन घ्यावी यावरती चर्चा केली आणि त्यानंतर विलिनीकरणवरती स्वाक्षरी केली व सत्तावीस ऑक्टोबरला सैन्य पाठवले गेले. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लॉर्ड माउंटबॅटन यांचा सल्ला न घेता अगोदरच पुढाकार घ्यायला हवा होता. त्यावेळी कश्मिरच्या मुद्द्यावरती पंडित जवाहरलाल नेहरू हे फक्त लॉर्ड माउंटबॅटन यांचा सल्ला घेत असत. ज्यावेळी देशातील इतर प्रदेशांना जोडण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांना स्वातंत्र्य दिले गेले होते, पण कश्मिरच्या प्रश्नावरती त्यांना बाजूला करण्यात आले होते. कश्मिरच्या प्रश्नांच्या वेळी पंडित नेहरू लॉर्ड माउंटबॅटन यांच्या म्हणण्यानुसार चालत होते, पण जर का लॉर्ड माउंटबॅटन यांचा सल्ला मानत बसले नसते, स्वतःच्या म्हणण्यानुसार चालले असते तर आज कश्मिरचं भविष्य काही वेगळं असतं. सैन्य पाठवण्यात केलेली दिरंगाई ही पंडित नेहरूंची सर्वात मोठी पहिली चूक होती. इतिहासामध्ये नेहमी असं म्हटलं जातं की कश्मिरचं भारतात विलिनीकरण होण्यामध्ये उशीर हा महाराज हरिसिंग यांच्यामुळे होत होता, पण यामध्ये एक महत्त्वाची भूमिका शेख अब्दुल्ला यांची देखील आहे. शेख अब्दुल्लाला कश्मिरवरती राज्य करायचे होते. स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये शेख अब्दुल्लाने महाराजा हरिसिंग विरुद्ध कश्मिर सोडा हे अभियान चालवले होते. त्यामुळे शेख अब्दुल्लाला महाराजांनी ताब्यात देखील घेतले होते. तेव्हा अब्दुल्लाची सुटका करण्यासाठी पंडित नेहरू कश्मिरला गेले होते. शेख अब्दुल्ला याचे म्हणणे होते की कोणीही हिंदू राजा कश्मिरवरती राज्य करू शकणार नाही. शेख अब्दुल्ला यांना सोडवायला गेलेल्या पंडित नेहरूंना महाराजा हरिसिंग यांनी थांबवले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर आणि फाळणीनंतर दोन ऑक्टोबरला एकोणीसशे सत्तेचाळीसला अब्दुल्ला यांनी एक भाषण दिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की राज्यातील लोक जर का पाकिस्तानमध्ये जाण्याचा निर्णय घेत असतील तर ते पहिले व्यक्ती असतील की जे त्यावरती सही करतील. याचाच अर्थ असा होता की या त्यांचे म्हणणे असे होते की कश्मिर हे पाकिस्तानमध्ये गेले पाहिजे. इतके असूनही पंडित नेहरूंना शेख अब्दुल्ला सोबत स्नेह होता. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला जम्मू कश्मिरच्या विषयांवरती पंडित नेहरूंच्या घरी एक बैठक झाली. या बैठकीमध्ये जम्मू कश्मिरचे प्रधानमंत्री मेहरचंद महाजन उपस्थित होते, जे पंडित नेहरूंना भेटण्यासाठी जम्मूवरून दिल्लीला आले होते. त्यांनी नेहरूंकडे तातडीने सैन्य मदत मागितली, पण पंडित नेहरू त्यावेळेस असमंजस होते. तेव्हा मेहरचंद महाराज मेहरचंद महाजन यांनी पंडित नेहरूंना स्पष्टपणे सांगितले होते की शेख अब्दुल्लाच्या नॅशनल कॉन्फरन्सला तुम्हाला जी शक्ती घ्यायची आहे ती घ्या, पण श्रीनगरमध्ये ताबडतोब सैन्य पाठवा, अन्यथा मी लाहोरमध्ये जाईल आणि जिना सोबत बोलेल. श्रीनगरला वाचवण्यासाठी ताबडतोब सैन्य पाठवणं फार गरजेचं आहे. तेव्हा जेव्हा शेख अब्दुल्ला यांनी पंडित नेहरूंना याबाबतीत मान्यता देण्यास सांगितले तेव्हा सैन्य श्रीनगरला पाठवण्यात आले होते. त्यानंतर पंडित नेहरूंची दुसरी चूक होती ती म्हणजे कश्मिरचा प्रश्न हा युनायटेड नेशनमध्ये नेणे. नेहरू कश्मिरचा प्रश्न युनायटेड नेशनमध्ये तेव्हा घेऊन गेले जेव्हा भारतीय सेना लढण्यात होती. कारण अगोदर सैन्य गेलं असतं तर ते व्यवस्थितपणे लढलं अस लढू शकलं असतं. आता सैन्याला अगोदरच उशिरा पाठवलं गेलं होतं. आपलं सैन्य हल्लेखोरांशी लढत होतं आणि पंडित नेहरू युनायटेड नेशनला भेटण्यासाठी निघून गेले. एकतीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला युनायटेड नेशनने सिक्युरिटी कौन्सिलच्या रेफरन्समध्ये सांगितले की पाकिस्तानला हल्ला करण्यासाठी मदत करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत देण्याचे थांबवावे. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये युनायटेड नेशनने भारत आणि पाकिस्तानच्या मुद्द्यासाठी तीन सदस्यांची यू एन समिती बनवली. एकवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पुन्हा एक समिती बनवली गेली. आता यावेळी यामध्ये पाच सदस्य ठेवले गेले. मग या समितीला अधिकार दिले गेले की ते जम्मू कश्मिरमध्ये जनमत संग्रह करू शकतील. युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी कौन्सिलचा प्रस्ताव सत्तेचाळीसला पास केला गेला, ज्यात भारत आणि पाकिस्तान दोघांकडून जनमत संग्रह करण्यास सांगितले गेले. त्यानंतर पाच जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला यू एन समितीने असा प्रस्ताव पास केला की त्यामध्ये कश्मिरमध्ये जनमत संग्रहाच्या प्रक्रियेचे बोलणे केले गेले. याच त्याच दरम्यान सीजफायर, युद्धविराम किंवा गोळीबारबंदी वर देखील सहमती बनवली गेली. त्यामुळे पाकिस्तानला त्याचा फायदा झाला. त्याच्या हल्लेखोरांनी जितक्या भागावरती हल्ला केला होता, ज्याला पीओके म्हटले जाते, त्याला रिकामे केल्याशिवाय सीजफायरला सहमती देण्यात आली. कश्मिरच्या प्रश्नाला युनायटेड नेशनमध्ये घेऊन जाणे भारतासाठी खूप मोठी चूक झाली. ही गोष्ट स्वतः पंडित नेहरूंनी देखील मान्य केले होते.
या प्रकरणाला युनायटेड नेशनमध्ये नेल्यानंतर चार वर्षानंतर संसदमध्ये पंडित नेहरू म्हणाले, आपण युनायटेड नेशनकडे काश्मीरच्या विभाजनासाठी सहमती मागितली नव्हती. आम्ही पाकिस्तानविषयी असलेल्या तक्रारी घेऊन युनायटेड नेशनकडे गेलो होतो. पण युनायटेड नेशनने याचा चुकीचा उपयोग केला आणि त्याच्यामुळे सर्व प्रक्रिया वाढवली गेली. कारण हैदराबादमधील निझाम रजाकार देखील अगोदर भारतामध्ये विलीन होण्यासाठी तयार नव्हते. त्यांनाही आपला वेगळा देश हवा होता. पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांना भारतातच विलीन केले. यापुढील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.